हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? बरेच रात्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर चला आता सकाळी कामाची सुरुवात करत आहे आणि लाईव्ह वगैरे घेत असते. लाईव्हवर सगळेजण जॉईन होत जा. मी सकाळी नऊ वाजता, दुपारी चार वाजता आणि संध्याकाळी तर अजून घेतलेली घेतलेली नाही मी, पण संध्याकाळी वगैरे घेईल आणि सध्या एक एक तासच घेत जाय तर घेत जाते. तर सगळ्यांनी लाईव्हवर जॉईन होत जा, कारण वॉच टाईम वगैरे कंप्लीट करायची खूप गरज आहे मला. आणि <clears throat> आता माझे कामं वगैरे अर्धे आवरले आहे, लाईव्ह झाला आणि अर्धे कामं झालेले आहे. आता बाकीचे अर्धे कामं करते. केसांना थोडीशी मेहंदी वगैरे लावते म्हटलं, कारण मला आहे लग्न एकोणवीस तारखेचं, त्याच्यामुळे मग मेहंदी वगैरे थोडी लावते म्हटलं, कारण केस वगैरे असे खूप खराब वाटते ना मेहंदी लावल्याने, कसं थोडंसं सॉफ्ट वगैरे येतात केस, चांगले नरम नरम वगैरे वा वाटतात आणि शायनिंग वगैरे मारतात मेहंदीनी. माझे केस कसं आहे माहिती आहे का, जास्त असे लांब वगैरे झाले ना तर त्याला पूर्ण असे ते फाटे वगैरे नाही का, काय म्हणतात त्याला, असे ते असे हे होतात. मग कापले ना, माझी नेहमी स्टेप कटच असते. आता केली नाही मी, आता पाहिल पुढच्या महिन्यात वगैरे किंवा स्टेप कट करेल, कारण माझी नेहमी स्टेप कटच असते. आणि आता लांबले त्याच्यामुळे ते चांगले नाही वाटत, म्हणून आता थोडी म्हटलं मेहंदी लावून घेते आणि मेहंदी लावल्याने छान होते, थोडंसं शायनिंग वगैरे येते मारते. आणि मेहंदी काही नाही, खुलीवालीच मेहंदी आणते मी, किंवा ते निशा वगैरे बरगंडीची काय म्हणते त्याला, निशा तेच लावते. तर आता मी मेहंदी आता जे भिजवत भिजवलेली आहे आता लावते. पहिले व्हिडिओ टाकून देते हे आणि नंतर मेहंदी लावते, कारण हे जे मेहंदी आहे मी खुली विकत आणली होती यावेळेस, तर ते खुली यावेळेस खुली लावत आहे, तर त्याच्यामुळे चला म्हटलं. आणि पहिलेही माझे केस असे लालसरच आहे पहिलेपासून, असे म्हणजे काळेशार केस नाही आहे माझे. तर आता चला म्हटलं. आणि मला ते लालसरच थोडीशी मेहंदी आवडते, गुलाबी कलर आवडते मला जास्त मेहंदीचा. तर आता दाखवते तुम्हाला कोणती मेहंदी आहे ते. ही मेहंदी आहे, ही मेहंदी अब्बू मियाजवळून आणली होती मी खूप दिवसापासून, तर ते भिजवलेली आहे खुली मेहंदी आणि कालपासूनच भिजवून ठेवली मी. अशी थोडीशी गडे वगैरे राहते ते पूर्ण हे करून घेतले, काय म्हणतात त्याला, गाडून वगैरे घेतले मी, आणि कारण गडे वगैरे नाही राहिले पाहिजे त्याच्यामध्ये. तर ही मेहंदी लावत आहे आणि मी स्वतःच लावते मेहंदी, मला लावता येते मेहंदी, पण आता इथे तर व्हिडिओ बनवू शकत नाही, कारण घरी गेल्यावर एखाद्या वेळेस मी कशी लावायची मेहंदी तर मी व्हिडिओ वगैरे बनवेल. आता इथे नाही बनवू शकत कारण स्टँड वगैरे काहीच नाही ना, तर त्याच्यामुळे प्रॉब्लेम येते.
तर चला आता लावून घेते मेहंदी.
मेहंदी वगैरे लावायचीच राहिली. मग आम्ही मग थोडं बाहेर गेलो आणि तिची मैत्रीण होती, ते ते म्हणे मम्मी मैत्रीणकडे चल म्हणे. मग आम्ही मैत्रीणकडे गेलो थोडं तिच्या. तर मैत्रिणीकडे गेल्यानंतर मग त्यांनी पा मुंबईतले लोक म्हणजे आपण म्हणतो मोठे राहते तर असे घमेंडी राहते असं तसं तसं काहीच नाही आहे. स्वभावाने एवढे छान राहते ते लोक, खूप मस्त. घरी गेल्यावर एवढं चांगलं म्हणजे त्यांनी बोलणं चालणं हे ते केलं आणि व्यवस्थित. आणि मुंबईतली भाषा मला एवढी आवडली की भयानकच, कारण की आपल्या मा मराठवाड्यातली भाषा एवढी गावंढरसारखी अशी भाषा आहे, खूपच असे म्हणजे भेसळ भाषा आहे. एक प्रॉपर भाषा आपल्या म्हणजे महाराष्ट्रातली सॉरी मराठवाड्यातली आहेच नाही. अशी इंग्लिश कधी मराठी अशी इथून भाषा आवडते, पण मुंबईची भाषा बघा ना तुम्ही, एवढी छान भाषा आहे. आणि बघा तिथे मांजराचे पिल्लू किती छान बसलेलं होतं मस्त. आणि मी त्याच्यासमोर कॅमेरा नेत होती ना, तर मस्त येऊन बसलं कॅमेरासमोर. आणि त्याला असं वाटते की काय दाखवत आहे कॅमेरा वगैरे, एवढं छान बसलं. आणि हे बघा हे लोक त्या मैत्रिणीची, माझ्या मुलीच्या मैत्रिणीची आई आणि आजी बसलेल्या वगैरे होत्या. इतक्या छान बोलत होत्या त्या, असं वाटत नव्हतं की आम्ही त्यांच्या घरी पहिल्यांदा गेलो म्हणून, एवढं छान बोलत होत्या. आणि खरंच ना एवढा स्वभाव छान होता त्यांचा, खूप मस्त स्वभाव होता. आणि इकडे सगळे लोक इकडे पण सग सगळे गाऊन वगैरेच घालतात, कारण इकडे मला आता गाऊनवरच जास्त लोक दिसतात. आणि त्याच त्याच्यानंतर हे बघा मांजराचं पिल्लू कॅमेऱ्यासमोर कसं आला आणि बसलं, छान पाहत होतं कॅमेऱ्याकडे. आणि बघा छोटंसं, आणि त्याची आई जी होती ना ते तिकडे होती मागे, ती नव्हती आली. तर ते असं आपण जवळ गेलो ना हे पिल्ले म्हणजे असे जात नव्हते तिकडे, म्हणजे भीत नव्हते. आणि बघा त्यांनी माझी ओटी वगैरे भरली. इकडे प्रथाच आहे म्हणते की जाताना ओटी वगैरे भरायची. आणि त्यांनी साडी, ब्लाऊज पीस, नारळ, त्याच्यावर तांदूळ असं ठेवून पूर्ण ओटी भरली. मी म्हटलं त्यांना नाही पाहिजे मला साडी वगैरे नाही पाहिजे, नारळ आणि ते तेच द्या न ओटी भरा म्हटलं. तर त्यांनी जबरदस्तीने आम्हा नाही म्हणे, तुम्ही पहिल्यांदा आल्या म्हणे आमच्याकडे तर ओटी भरावंच लागते. तर त्यांनी अशी ओटी पण भरली. एवढे संस्कारी लोक आहे ना, क काय सांगावं खूपच. आणि मला त्यांचं म्हणजे भाषाच एवढी आवडली आहे ना, भाषा खूप मस्त भाषा आहे, पण इकडली असं वाटते इथेच राहा. आणि नंतर आम्ही थोडं नाश्ता वगैरे केला बाहेर. नाश्ता म्हणजे त्यांनी आम्हाला जेवण करून जा म्हणे, पण खूप वेळ झाला होता ना, मग आम्ही त्यांच्याकडे जेवण वगैरे काहीच नाही केलं, चाय वगैरेच घेतला. आणि तिथून थोडं फारच जवळच होतं त्याच्यामुळे आम्ही गेलो. आणि बाहेर मग आम्ही नूडल्स म्हणजे ऑर्डर केला, नूडल्स वगैरे आणले घरी, तिथे नाही खाल्ले. मला तिथे थोडंसं म्हणजे मग हे मळमळ वगैरेच वाटत होतं तर ते त्याच्यामुळे मग बनवूनच आम्ही घरीच आणले. मग मला खूप असं हे वाटत होतं म्हणून माझा चेहरा पहा कसा होऊन गेला. तर मग आम्ही घरी आणले नूडल्स आणि नूडल्स मग आम्ही खाल्ले वगैरे. आणि नंतर मग मी स्वयंपाक पण केला होता, टमाटरची चटणी आणि हे केलं होतं, काय म्हणतात त्याला, पोळ्या, टमाटरची चटणी आणि पोळ्या केलेल्या होत्या. मग आम्ही घरीच पार्सल आणलं, ते पण खाल्लं आणि चटणी आणि पोळ्या पण जेवण केलं आणि बस. आणि मला तर आता जायचं पण आहे, कारण किती दिवस राहणार आहे इथे. आता मी रविवारी वगैरे इथून जाणार आहे आणि मग माझे रेग्युलर व्हिडिओ आता सध्या तर माझे असेच व्हिडिओ येईल, रेग्युलर येऊ शकणार नाही, कारण लग्न वगैरे आहे मला त्याच्यामुळे. तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर.